हे काय बरं दिसतंय इथे? वाटी आहे वाटतं. आता आपण कॅमेरा जरासा फिरवून बघूया. अरेच्चा, आता तर कप दिसतोय हा. सुरुवातीला आपल्याला ह्याचा समोरचा पृष्ठभाग दिसला आणि नंतर बाजूचा. आता जरा वरून हा कसा दिसतोय ते पाहूया. आत्ता आपण कपाचे तीन पृष्ठभाग पाहिले. कप ही एक त्रिमितीय वस्तू आहे, म्हणजे याला लांबी, रुंदी आणि उंची आहे. ज्या वस्तूंची लांबी, रुंदी आणि उंची ही तिन्ही परिमाणे मोजता येतात किंवा लक्षात येतात त्यांना त्रिमितीय वस्तू असं म्हणतात. समजा आपण रस्त्याने चालत आहोत. आता आपल्या मागच्या लोकांना आपण फक्त पाठमोरे दिसू. अर्थात त्यावरून त्यांना आपल्या उंचीचा आणि जाडीचा किंवा आपण फार जाड आहोत, फार बारीक आहोत का मध्यम आहोत ह्याचा साधारण अंदाज येईल. पुढून पाहणाऱ्यांना मात्र आणखी कितीतरी बारकावे दिसतील. मुख्य म्हणजे त्यांना आपला चेहरा दिसेल आणि मग कदाचित ते आपल्याला ओळखूही शकतील. आता जर आपल्याला कोणी बाजूच्या एखाद्या खिडकीतून बघितलं तर त्यांना आपली डावी किंवा उजवी बाजू दिसेल. आणि एखाद्या उंच इमारतीच्या सतराव्या किंवा अठराव्या मजल्यावरून बघणाऱ्यांना फक्त आपलं डोकं दिसेल. हो ना? काय गंमत आहे बघा. एकच व्यक्ती वेगवेगळ्या बाजूंनी किती वेगवेगळी दिसते. आपण आणखी एक उदाहरण बघू. ही बघा एक बॅग. समोरून ही अशी दिसतीये, बाजूनी ही अशी दिसतीये आणि वरून अशी दिसतीये. ही काचेची बाटली, हा टीव्ही ह्या सुद्धा त्रिमितीय वस्तूच आहेत. आता हा आईस्क्रीमचा कोन पहा. वरून बघितला तर असा दिसतो आणि समोरून किंवा बाजूनी बघितला तर असा. समोरून आणि बाजूनी हा सारखाच दिसतो, म्हणजे हा सममितीय आहे. हा बॉल कुठूनही पाहिला तरी आपल्याला गोलच दिसतो. आता असंच हे पिरामिड बघूया.
ही एक त्रिमितीय वस्तू आहे. याला लांबी, रुंदी आणि उंची असं तिन्ही आहे. आता गंमत म्हणजे हे कार्डशीटपासून तयार केलेलं आहे. कार्डशीट मात्र द्विमितीय आहे. त्याला फक्त लांबी आणि रुंदी आहे. उंची किंवा जाडी अगदीच नगण्य आहे. आता आपण जरा उलट कृती करूया, म्हणजे हे पिरामिड चपटं करूया. बघा आता कसं दिसतंय हे. गंमत आहे की नाही? आपण पिरामिड सारखी त्रिमितीय वस्तू कार्डशीट सारख्या द्विमितीय वस्तूपासून बनवली. ज्या द्विमितीय आकारापासून घड्या घालून एखादी त्रिमितीय वस्तू तयार करता येते त्या आकाराला त्या वस्तूची घडणी असं म्हणतात. म्हणजेच त्रिमितीय आकाराच्या वस्तूचा द्विमितीय आराखडा म्हणजे त्या वस्तूची घडणी होय. ही झाली पिरामिडची घडणी आणि ही आहे घन ठोकळ्याची घडणी. आपण काय शिकलो? ज्या वस्तूंची लांबी, रुंदी आणि उंची दिसते किंवा लक्षात येते आणि मोजता येऊ शकते त्यांना त्रिमितीय वस्तू असं म्हणतात. ज्या वस्तूंना फक्त लांबी आणि रुंदी असते आणि उंची जवळजवळ नसतेच किंवा अगदी नगण्य असते त्या वस्तूंना द्विमितीय वस्तू म्हणतात. ज्या द्विमितीय आकारापासून घड्या घालून एखादी त्रिमितीय वस्तू तयार करता येते त्या आकाराला त्या वस्तूची घडणी असं म्हणतात. स्वाध्याय. खालील घडणी एक कार्डशीट किंवा पोस्टकार्डवर काढून पिरामिड तयार करा. खालीलपैकी कोणत्या घडणीपासून कोन तयार करता येईल आणि कोणत्या घडणीपासून सिलेंडर ते ओळखा. दोन वस्तूंची वेगवेगळ्या बाजूंनी काढलेली चित्र दिली आहेत, त्या वस्तू ओळखा.